नवी मुंबई, वादाचा राग मनात ठेवून मित्राने केला मित्रावर हल्ला, आरोपी अटकेत. अमरावती, शेकडो बाईक घेऊन बच्चू कडू अमरावतीच्या गाडगेबाबा मंदिराच्या दिशेने रवाना झाले. एलपीजी गॅस टँकर आणि मिनी बस यांच्यात भीषण अपघात. येवल्यात नगरसूल अंदरसूलला वादळी पावसाचा तडाखा. कुर्ल्यात वर्षा गायकवाड यांच्या उपस्थितीत जन आक्रोश मोर्चा. ज्ञानगंगा अभयारण्यात आढळल्या दहा पोते मद्याच्या बाटल्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीच बाजी मारणार, निलेश राणे. पोलीस कर्मचाऱ्याची भर चौकात इसमाला मारहाण, पोलीस निलंबित. दगडूशेठ गणपतीच्या एकशे तेहतीसाव्या वर्षाच्या गणेशोत्सवानिमित्त केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिर सजावटीचे वासापूजन. हजारो बाईक घेऊन बच्चू कडू मोझरीच्या दिशेने रवाना.